मी स्वतः सुनील मारुती कनसे आणि आमचे आबाटेकमधील सर्व ग्रामस्थ, आबाटेक ते उंच खडक हा रस्ता आमच्या आजपर्यंतच्या जुन्या वहिवाटीचा रस्ता असून त्यामध्ये काही ग्रामस्थांनी अडथळा आणलेला आहे. आम्ही तहसीलदार असतील, सर्कल असेल, तलाठी असेल आणि ग्रामपंचायत असेल यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करून, तोंडी संपर्क करून या सर्व लोकांनी आमच्या मागणीची काही त्या प्रमाणात दखल न घेतल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ, मी स्वतः सुनील कनसे या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणाला बसत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही. या रस्त्यासंदर्भात तसं पाहिलं तर मान्य तहसीलदारांचा सुद्धा आदेश आहे का या रस्त्यामध्ये ज्या कोणी सदर व्यक्तींनी अडथळा निर्माण केला आहे तो अडथळा दूर करण्यासाठी तलाठी असतील, सर्कल असेल किंवा ग्रामपंचायत असेल यांना कोर्टाचा आदेश आहे. परंतु सदर व्यक्ती वारंवार अडथळा करत असून त्यावर कुणीही प्रशासन असेल किंवा ग्रामपंचायत असेल यावर वारंवार कुणी लक्ष देत नाही. आणि आज हा रस्ता शाळकरी मुलं असतील, आमच्या मयत असेल, दशकरी असेल किंवा रेशनिंग दुकान असेल, हे उंच खडक या ठिकाणी आणि आमच्या लोकांना येण्या जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची आता सुविधा नाही आहे. म्हणून आम्ही हा अत्यंत लाचचा आणि आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. रस्त्याचा त्रास तसं म्हटलं नाही म्हटलं तर बारा पंधरा वर्ष याला म्हणजे तसं पाहिलं आमचं उंच खडक ते आबाटेक हे दळणवळण आमचं गाव हे उंच खडक असल्यामुळे आम्हाला येण्या जाण्यासाठी आज फक्त लोकांना पाऊलवाट म्हणून जावं यावं लागतंय. साधारण कोणाचं काही दुसरं काम असेल, शाळकरी मुलांना सुद्धा जर शाळेतून गावात जाय घरून शाळेत जायचं असेल तर जाता जायला सुद्धा चालत जावं लागतं त्या ठिकाणावर, नंतर पुढून गाडीने जावं लागतं. असा मिटवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु वारंवार ती व्यक्ती जी कोणी सदर व्यक्ती आहे ती वारंवार त्या रस्त्यामध्ये अडथळा आणते आणि लोकांनी तरी त्या लोकांशी किती वेळा भांडायचं, अनेक लोकांवर त्या संदर्भात केसेस पण झालेले आहेत. आणि ग्रामपंचायत करते सहकार्य, परंतु ग्रामपंचायतनी ज्या पद्धतीचं करायला पाहिजे त्या पद्धतीचं करत नाही.
हा रोडचा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. उंच खडक ते आबाटेक सगळंच दळणवळण ग्रामपंचायत पण आपली इथं आहे, तर हा रोडचा प्रश्न मिटणं गरजेचं आहे. वैयक्तिक कुणी वाद करायची काही गरज नाही. आणि असं प्रत्येकजण जर हे करायला लागलं तर प्रत्येक वेगवेगळे खातेदार आहेत रोडच्या सर्व बाजूला, आणि नुसताच मुरमीकरण वगैरे नाही, याची नोंद पण होणं गरजेचं आहे, कारण हा वहिवाटीचा रोड आहे. आज तात्पुरता करून काही गरजेचं नाही आहे.
हा रस्ता आहे ना जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून रस्ता चालू आहे. दळणवळणाला पन्नास वर्षापासून हा रस्ता चालू आहे. त्याला आता ह्या वेळेला अडथळे येतात, म्हणजे दहा पंधरा वर्षापासून या अशी बा साईडचे लोक ते अडथळे आणतात. पण ह्या या गोष्टीला जवळजवळ पन्नास वर्ष झाले तो रस्ता दळणवळणासाठी आता अति को कोणी अतिक्रमण करीत नाही, पण शेजारची लोक तो विचार करत या गोष्टीला थोडं अडचणी वडलोपाटी जे रस्ते ते ते काय आज नवीनच रस्ता नाही तो.
वडिलोपार्जित आहे.
आज कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्ष झाले त्या रस्त्याला.
हा म्हणजे वडील पार्टीतच.
बोल बोल जयंत बोल.
मधुकर श्रीपत कणसे, मधुकर श्रीपत कणसे. आता माझे जवळजवळ पासष्ट वर्ष वय झाले. हा रस्ता तसा जुनाची जुन्या इथून मागं कोणी याला आडवीत नव्हतं आणि त्यांचे बहुतेक घरातले साथी संगतीला आहेच येतं, आमच्याही संगतीला आहेच आहे. याच्यामध्ये त्यांना सुद्धा अडचणीची ते रस्त्याची. तर ते ह्या अशा व भानगडी होऊ नये. आणि ग्रामपंचायती ग्रामपंचायत काही जास्त दखल घेत नाही. कोणी असू द्या, जवळजवळ चार मला वाटते पाच सहा सरपंचही झालेत, पण कोणी एवढी दखल घेतलीच नाही. सदस्य असतील कोणी असेल, सगळ्यांनी एकजुटीने एवढा रस्ता झाला पाहिजे. आणि कार्यक्रम आता उद्याला काय कार्यक्रम असले का मंदिर आहे तिथं एवढा मोठाले कार्यक्रम होता तिथं कीर्तन हे ते होत्या, पण आमचे काय लगेच मग रस्ता नाही बुवा, आड्याली म्हणतात रस्ता नाही पलीकडे जायला. उद्या आमच्याच माहिती झाल्या, आम्ही कसं यायचं या गावात? रेशनिंग आहे, रेशनिंगसुद्धा आम्हाला तिथून इथं यायचं तर आम्ही राजुरीकून जावं लागत आता आणि रेशनिंग घेऊन जातो. तर आमची मागणी एकच आहे, सगळी ही वरून इन्क्वायरी झाली पाहिजे, सगळ्याचा आराखडा तयार झाला पाहिजे, हा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. म्हणजे त्याच्यावर निधीसुद्धा पडला पाहिजे. निधी निधी टाकताना जरी वरून निधी पडला का इकडं उच खडकाला त्याच रस्त्यावर, हे काय करतात दुसऱ्या रस्त्यावर नेऊन टाकलेला आहे निधी. आता याची चौकशी झाली पाहिजे माई म्हणजे. हा निधी आता आला होता तो राजुरी हद्दीत गेला, मागून रस्ता झाला, वडेन रस्ता झाला मागून, एका एका घराला रोड तयार होतात आत्ताही. पण माझी मागणी तुम्हाला आता एका आमदार एका घराला निधी देतोय, आता काम चालू आहे. आणि एवढ्या गाव वस्ती असून उंच खडक आबगटेक आणि पंतप्रधान योजना आहे.
आता जो विषय आहे तो तुमचा तुमच्या आबाटेक उंच खडक रस्त्याचाच प्रश्न आहे ना, तुम्ही त्याच विषयी बोला.
हा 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 मग मी ते सांगतोय का आमचा आबाटेक हा जोड रस्ता आहे, उंच खडक आबाटेक हा झाला पाहिजे. तेव्हा आमची मागणी आहे का पहिला हा रस्ता पाहिजे मग बाकीचं पाहिजे. तेव्हा आमच्या माहिती येते नाही तिकडं किंवा काय नाही. तेव्हा जर हे नसेलच शासनाला करायचं तर आमची मागणी आम्हाला राजुरी हद्दीत जोडा, राजुरी गावाला जोडा, आमची मागणी ही आहे. आणि आमचा यातून मार्गातून संकटातून आम्हाला दूर करा बुवा, एवढीच मागणी आहे आमची.